आपल्या प्रत्येकाच्या घराघरात गौरी गणपतीचं आगमन होत असतं. काही ठिकाणी गौरी म्हटलं जातं तर काही ठिकाणी महालक्ष्मी म्हटलं जातं. ज्येष्ठा नक्षत्रावर ही देवी येत असल्याने तिला ज्येष्ठा लक्ष्मी असे सुद्धा म्हटलं जातं. लक्ष्मीची ज्येष्ठा भगिनी अलक्ष्मी हिची पूजा या दिवशी केली जाते. जगात सर्वत्र प्रत्येक गोष्टींना चांगली आणि वाईट म्हणजेच डावी आणि उजवी अशा दोन विरोधी बाजू असतात. त्यातली डाव्या गोष्टीचा त्याग केल्यास अनावस्था निर्माण होते असे मानतात. श्री विष्णूंनी श्री अलक्ष्मीला तीन वरदान दिले होते. मी समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि त्यांची बहीण अलक्ष्मी यांचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजेच येणारे धन ही श्री महालक्ष्मी आणि जी श्री अलक्ष्मी आहे म्हणजेच येणारे धन जे खर्च होते त्या खर्चाला श्री अलक्ष्मी असे म्हणतात. याप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. समुद्र मंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले. साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठा भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्रीलक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण श्री अलक्ष्मीचे उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी अश्वत्थ म्हणजेच पिंपळाच्या झाडाखाली रडत बसली. तिथून श्री विष्णू जात असताना तिला रडताना पाहिले. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला तीन वरदानही दिले. पहिला वर असा होता, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर असा होता की शनिवारी अश्वत्थास प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. तिसरा वर असा होता की दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल. तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते. गौरी वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा. दोन गौरींमधील एक गौर म्हणजे लक्ष्मी घरातच असते आणि दुसरी बाहेरून आणतात. तीच ज्येष्ठा गौर घरात आणताना तिचा उल्लेखही लक्ष्मी असाच केला जातो. यावेळी जमिनीवर रांगोळी काढून 8 पावले काढली जातात. प्रत्येक पावलावर थोडे थांबून लक्ष्मीच्या विविध रूपांचा उल्लेख केला जातो. यामध्ये अष्टलक्ष्मीचा समावेश असतो. ही गौर वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा आहे. तिचे विसर्जनही वाहत्या पाण्यातच केले जाते, कारण श्री अलक्ष्मी ही जलदेवता असल्याने तिचे वास्तव्य वाहत्या पाण्यात असते. तसेच गौरी हे शिवाच्या शक्तीचे रूप मानले गेले आहे. अपराजिता या ग्रंथामध्ये द्वादश गौरीचा उल्लेख येतो. अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचे सामूहिक पूजन केले जाते असे सांगितले आहे.
श्री महालक्ष्मीचे आवाहन आणि पूजन कसे करतात? तर श्री महालक्ष्मीचे मुखवटे आपल्या मुलांसह सर्वप्रथम सिंहद्वार म्हणजेच प्रवेशद्वारातून अंगणातील तुळशी वृंदावनाजवळ ठेवले जाते. तिथून त्यांना वाजत गाजत घरात आणले जाते. यावेळी श्री महालक्ष्मी घरात आणताना घरात सर्वत्र प्रकाश असावा. देवघरात देवापुढे ठेवून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर त्यांना स्टँडवर किंवा मडक्याची उतरण रचून उभे केले जाते. श्री महालक्ष्मीचे मुखवटे हे प्रामुख्याने प्लास्टर ऑफ पॅरिसचे पाहायला मिळतात. त्याचबरोबर काही ठिकाणी ते पितळेचे असतात तर काही ठिकाणी कणकेचे देखील बनवलेले असतात. श्री महालक्ष्मींना साडी नेसवली जाते, त्याचबरोबर त्यांना दागदागिने चढवले जातात. श्री महालक्ष्मी ज्या मखरात उभ्या केल्या जातात तो मखर सजवून श्री महालक्ष्मीच्या पुढे त्यांचा संसार मांडला जातो. शिवाय त्यांच्या पुढे अनेक धान्याच्या राशी मांडलेल्या असतात. श्री लक्ष्मी आवाहन करण्याच्या अनेक पद्धती निरनिराळ्या प्रांतानुसार प्रचलित आहेत. काही घरात चांदीच्या किंवा पितळेच्या किंवा मातीच्या मुखवट्यावर तर काही जण सुगट म्हणजे संक्रांत, तर काही घरात वाहत्या पाण्याजवळच्या खड्यावरून तर काही जणी मूर्तीवरून गौरीचे आवाहन करतात. काही प्रांतात गौरी म्हणजेच शंकराची पत्नी मानून पूजा करण्यात येते, तर काही ठिकाणी गौरीच्या वनस्पतीची रोपटी पूजेसाठी वापरतात. ज्येष्ठा गौरी म्हणजे माहेरी आलेली माहेरवाशीणच आहे. या दिवशी सासूरवाशींना आपल्या माहेरी विशेष मान असतो. गौरी दिवशी घरी विशिष्ट प्रकारचे अन्न शिजवण्याची प्रथा आहे. त्यात प्रामुख्याने भाजी भाकरीचा, ज्वारीच्या कण्यांचा समावेश होतो. संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो. रात्री झिम्म्या फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केले जाते. श्री महालक्ष्मीचे विसर्जन कधी केले जाते? तर अष्टमीच्या दिवशी श्री लक्ष्मी पूजन करून पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. ज्येष्ठा गौरी हे पार्वतीचेच विशिष्ट रूप मानले जाते. तिला वैराग्य लक्ष्मीच म्हणतात. लक्ष्मी प्राप्तीनंतर जो मद मत्सर, जो अहंकार जोपासला जातो त्या सर्वांवरील उतारा म्हणजेच श्री महालक्ष्मी व्रत असे मानतात. श्री महालक्ष्मी पूजना इतकेच महत्त्व तिच्या विसर्जनाला सुद्धा आहे. श्री महालक्ष्मीचे विसर्जन मूळ नक्षत्रावर होणे आवश्यक आहे, कारण कोणत्याही गोष्टीचा त्याग मूळ नक्षत्रावर केल्यास त्या गोष्टी पुन्हा वाढीस लागत नाहीत असे मानतात. विसर्जनाच्या वेळी दहीभाताचा नैवेद्य केला जातो. यावेळी या देवतावर अक्षदा वाहून तिला निरोप दिला जातो. भाद्रपद शुक्ल पक्ष अष्टमीला बलवान ज्येष्ठा नक्षत्रावर दुसऱ्या दिवशी आपल्या घरी जाण्याच्या प्रथेनुसार कोणाकडे सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी किंवा रात्री महापूजन करतात. यात पानाफुलांची आरास करतात, शेवंतीची वेणी, हार माळतात, चाफ्याचे फूल, केवड्याचे पान वाहतात, तर नैवेद्याला 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पक्वाने तसेच फराळाचे पदार्थ करतात. पुरणांची 16 दिव्यांनी आरती करतात.
संध्याकाळी हळदी कुंकवाचा मोठा समारंभ केला जातो. दुसऱ्या दिवशी तिला खीर कानोल्याचा नैवेद्य दाखवला जातो, कारण करंजीचा प्रकार मुरड घालून करतात आणि मुरडून परत यावी म्हणून हा नैवेद्य दाखवून तिची पाठवणी करतात. अशा प्रकारे ही माहेरवाशीण येते, राहते आणि डोळ्यात पाणी आठवण म्हणून ठेवते, पण परत येण्याचं वचन मात्र देऊन जाते. तर अशी ही ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.